पुणेकरांनो, 2025 मध्ये घडवलेला इतिहास 2026 मध्ये घेऊन चाललोय, कारण परत परत आणि परत एकदा या वर्षाची आणि पुढच्या वर्षाची सगळ्यात खतरनाक ऑफर दाखवत आहे. कारण फक्त 280 मध्ये तुम्हाला चिकन पीस सहित चिकन थाळी अनलिमिटेड मिळणार आहे. किती खा आणि किती पचवा. बघणार का तुम्ही? एका थाळीमध्ये 1 किलो, 5 किलो किंवा 10 किलो चिकनचे पीस खा. मग तुम्ही बादली भरून खा किंवा थाळी भरून खा, फक्त 280 मध्ये चिकन पीस सहित चिकन थाळी अनलिमिटेड मिळणार आहे. ही ऑफर 28 डिसेंबर 2025 पासून ते 12 जानेवारी 2026 पर्यंत आहे. त्यामध्ये 280 मध्ये चिकन पीस सहित तुम्हाला थाळी अनलिमिटेड मिळणार आहे. विशेष म्हणजे जेवण वाया घालवलं तर प्रत्येक थाळीचे पैसे डबल घेतले जातील. खास मटन प्रेमींसाठी इथे स्पेशल ढवारा मटन थाळी सुद्धा सुरू आहे आणि त्या ढवारा मटन थाळीमध्ये बोकडच मिळणार याची पूर्ण गॅरंटी आहे. आणि हे अस्सल गावरान काळ्या मसाल्यातलं जेवण आहे. थाळी तर 280 मध्ये अनलिमिटेड आहे, पण पीसीस लिमिटेड आहे. त्यामध्ये 5 ते 6 पीसेस मिळण्याची पूर्ण गॅरंटी आहे. अजून संपला नाहीये, नीट बघा. हे बघा, तुम्हाला फुल चिकन तंदूर फक्त 300 रुपयात मिळणार आहे आणि सोबतच फुल चिकन रान सुद्धा 300 रुपयात मिळणार आहे. 2026 ची सुरुवात तुमची जोरात व्हावी यासाठी ही खतरनाक ऑफर तुमच्यापर्यंत आणत आहे. तर ताबडतोब तारखा सेव्ह करून घ्या आणि लगेच भेट द्या हॉटेल बोरुल अतिथी इथे.
तर पत्ता म्हणजे हॉटेल बोरुल अतिथी, सिंहगड कॉलेज रोड, भन्साळी कॉम्प्लेक्स जवळ, सदाशिवम हाईट्स, वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड, पुणे. धन्यवाद.